आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. नाग चौकामध्ये त्यांच्या राहत्या घराजवळ आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी आमदार, खासदार, त्याबरोबरच नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी सौरभ नंदकिशोर सोनवणे, उपाध्यक्ष, भाजप युवा मोर्चा Nashik महानगर यांच्या वतीनं केक कापून ढोलताशांच्या गजरात सत्कार करून आमदार राहुल ढिकले यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार सरोज हिरे, विजय करंजकर, गुरमीत बग्गा, अरुण पवार, संभाजी मोरुसकर, अंबादास पगारे, रुची कुंभारकर, दिगंबर मोगरे, गणेश गीते, कमलेश बोडके, हेमंत शेट्टी, शंकर हिरे, नरेश पाटील, खंडू बोडके, मंगेश मोरे, राहुल बेरड, सौरभ सोनवणे, प्रवीण भाटे, उल्हास धनवटे आणि पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू.